लोकप्रिय अभिनेत्री प्रार्थना बेहरेच्या वडिलांचं चौदा ऑक्टोबर रोजी अपघातात मृत्यू झाला. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. याची दुःखद बातमी prarthana behre हिने सोशल मीडियावरून दिली होती. अशातच प्रार्थनाने आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. वडिलांच्या आठवणीत तिने हा व्हिडिओ शेअर केलाय.
हाय, नमस्कार. आज हा व्हिडिओ करण्याचं रिझन आहे, चौदा तारीख आहे. दोन महिने झाले माझ्या बाबांना जाऊन आणि बाबांसाठी हा व्हिडिओ, कारण मला खरं तर सुचत नाही, कारण मी ना कधीच व्यक्त झाले नाही तुमच्या कोणासमोर. मला काय काय फील होतं हे तुम्हाला सगळ्यांना कळलंय, तुमचे मेसेजेस मी वाचले, पण ना ते दुःख आहे आणि ते I think कायम राहणार आहे. ते मी ते मी सांगू शकत नाही. पण ना भाऊजी, बाबा नेहमी मला म्हणायचे की ना आयुष्यात नेहमी खुश राहा, हॅपी राहायचा प्रयत्न कर, तू एक अभिनेत्री आहेस, सगळ्यांना एंटरटेन करायचं काम आहे तुझं, सगळ्यांना तुझं काम चोख कर, छान कर. ते असताना जे मी काम केलं होतं ते आता ते नसताना बाहेर येणार आहे तुमच्या सगळ्यांसमोर. आणि त्यांचे आशीर्वाद ऑफकोर्स आहेत, पण मला तुमचे आशीर्वाद पण हवे. आणि ना बाबा मला नेहमी म्हणायचे की मी ना तुझा खूप मोठा फॅन आहे. आता बाबा तर नाही आहे, बट I am sure तुम्ही सगळे आहात माझ्याबरोबर मला सपोर्ट करायला. सो उद्या काहीतरी स्पेशल घेऊन येते जे खरं तर माझ्या बाबांसाठी आहे, तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आणि ह्याच्यासाठी मला तुमचा सपोर्ट, तुमचे गुड विशेस, तुमचा आशीर्वाद हवा आहे. I am sure तुम्हाला आवडेल, कारण हे काम बाबा असताना त्यांनी बघितलं होतं आणि आता ते नसताना रिलीज होणार आहे. तर बस तुमचा सपोर्ट हवा आहे. उद्या तो ते ते काम रिलीज झाल्यावर तुमचा आशीर्वाद माझ्यावर कायम ठेवा. Thank you so much.
तर तिच्या या व्हिडिओवर अनेक कलाकारांनी कमेंट्स करत तिचं सांत्वन केलंय.
हाय, नमस्कार. आज हा व्हिडिओ करण्याचं रिझन आहे, चौदा तारीख आहे. दोन महिने झाले माझ्या बाबांना जाऊन आणि बाबांसाठी हा व्हिडिओ, कारण मला खरं तर सुचत नाही, कारण मी ना कधीच व्यक्त झाले नाही तुमच्या कोणासमोर. मला काय काय फील होतं हे तुम्हाला सगळ्यांना कळलंय, तुमचे मेसेजेस मी वाचले, पण ना ते दुःख आहे आणि ते I think कायम राहणार आहे. ते मी ते मी सांगू शकत नाही. पण ना भाऊजी, बाबा नेहमी मला म्हणायचे की ना आयुष्यात नेहमी खुश राहा, हॅपी राहायचा प्रयत्न कर, तू एक अभिनेत्री आहेस, सगळ्यांना एंटरटेन करायचं काम आहे तुझं, सगळ्यांना तुझं काम चोख कर, छान कर. ते असताना जे मी काम केलं होतं ते आता ते नसताना बाहेर येणार आहे तुमच्या सगळ्यांसमोर. आणि त्यांचे आशीर्वाद ऑफकोर्स आहेत, पण मला तुमचे आशीर्वाद पण हवे. आणि ना बाबा मला नेहमी म्हणायचे की मी ना तुझा खूप मोठा फॅन आहे. आता बाबा तर नाही आहे, बट I am sure तुम्ही सगळे आहात माझ्याबरोबर मला सपोर्ट करायला. सो उद्या काहीतरी स्पेशल घेऊन येते जे खरं तर माझ्या बाबांसाठी आहे, तुमच्या सगळ्यांसाठी आहे. आणि ह्याच्यासाठी मला तुमचा सपोर्ट, तुमचे गुड विशेस, तुमचा आशीर्वाद हवा आहे. I am sure तुम्हाला आवडेल, कारण हे काम बाबा असताना त्यांनी बघितलं होतं आणि आता ते नसताना रिलीज होणार आहे. तर बस तुमचा सपोर्ट हवा आहे. उद्या तो ते ते काम रिलीज झाल्यावर तुमचा आशीर्वाद माझ्यावर कायम ठेवा. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.